महात्मा फुले ब्रिगेड सामाजिक संघटनाच्या वतीने achalpur कृषी उत्पन्न बाजार समिती येथे Savitribai Phule व माता jijau jayanti निमित्त भव्य सांस्कृतिक कार्यक्रम रविवारी आयोजित करण्यात आला. यावेळी मंचावर अध्यक्ष prahar पक्ष संस्थापक bachchu kadu तर उद्घाटकपदी राजेंद्र गोरले, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती achalpur हे होते. प्रमुख अतिथी म्हणून उपसभापती अमोल चिमोटे, डॉक्टर हर्षल मळघे, आशिष सोनार, अतुल वाठ, नितीन आगे, विलास कविटकर, तुषार खेरडे, युवराज पवार, रुपेश फसाटे, रवींद्र बोंडे, दीपक भोरे, विशाल बोबडे, अविनाश यावले, स्वप्नील बोबडे, देवानंद भुसकट, राजेंद्र सोनटक्के आदी उपस्थित होते. या भव्य सांस्कृतिक कार्यक्रमात डॉक्टर भाऊसाहेब सोनार इंग्लिश स्कूल करजगावच्या वतीने एक नाटक सादर करण्यात आले. यामध्ये चिमुकल्या स्पर्धकांनी एवढे आकर्षक नाटक सादर केले की उपस्थित असंख्य दर्शकांना काही क्षणासाठी मंत्रमुग्ध झाले. या नाटकात त्यांनी Vitthal rakhumai आणि Pandharpur चे संपूर्ण नाटक सादर केले. यामुळे असंख्य दर्शकांना असे वाटत होते की कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूरच्या सभागृहात अवतरली पंढरी. माऊली माऊलीच्या गजराने संपूर्ण सभागृह दुमदुमले असून यावेळी अनेक स्पर्धकांनी वेगवेगळ्या नाटक सादर केले. तसेच यावेळी जनहितात पत्रकारिता करणाऱ्या आणि पत्रकारितेत उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पत्रकारांचे सत्कारसुद्धा यावेळी करण्यात आले. डॉक्टर भाऊसाहेब सोनार इंग्लिश स्कूल करजगावच्या वतीने Mauli Mauli या नाटकात सहभागी स्पर्धकांमध्ये रिषभ मेहरे, पार्थ मांडोकर, तनुष शिनकर, देवांश वानखडे, देवांश मांडोकार, कैलाश गणोरकर, समर्थ इंगळे, पलाश कळसकर, विहान मलधुरे, समर्थ चरपे, श्रीराज बांबलकर, अधिरा निमकर, अनुश्री कांडलकर, यशस्विनी वासनकर, शिवन्या आंबेकर, प्रियल गणोरकर, उन्नती वाडनेरकर, कृष्णाली बोबडे, राही सोनार, सनवी मानोहरे, प्रियल उमप, आरोही पवार, अजस्वी बागडे, अवनी मोहोड, ओवी वडनेरकर, रिद्धी खडे यांनी शिक्षक सूरज सोनार, सुष्मिता चौधरी, अनुजा देशमुख, पयोष्णी असोलकर, साक्षी रहाटे आणि मालधुरे मॅडम यांच्या मार्गदर्शनात हे नाटक सादर केले होते.
सर्वप्रथम राजमाता जिजाऊ आणि आई सावित्री जयंतीच्या शुभेच्छा देतो. खरं तर स्वप्नील बोबडेंचं एकदा टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. अतिशय चांगला कार्यक्रम त्यांना नेहमी गेल्या 2-3 वर्षापासून सातत्यानं आयोजित करत आहे आणि मला इथे बोलावलं म्हणून त्यांचे मी आभार मानतो. खरं तर 2 मिनिटापुरता आणि एका दिवसापुरता कार्यक्रम सावित्रीबाई फुलेंचा घ्यावा आणि जयंती चांगली करावी एवढं काही लहान व्यक्तिमत्व नाही आहे. जिजाऊन लेकीबाई वाचवल्या, जिथं मृत्यूचा तांडव होत होता तिथं जिजाऊन शिवबा घडवला आणि ज्या लेकीबाई तयार झाल्या त्या लेकीबाईला मजबूत करण्याचं काम जर या देशामध्ये कुणी केलं असेल तर त्याचं नाव Savitribai Phule आहे.